मुंबईकर नेहमीच घाईत का असतात? हे आहे त्याचं कारण. मुंबईकरांचं आयुष्य लोकल ट्रेनच्या वेळांवर अवलंबून असतं. ट्रेन चुकली म्हणजे उशीर निश्चित असं असल्यानं ते धावपळीत जीवन जगतात. मुंबईत प्रत्येक मिनिट महत्त्वाचा असतो. एक लोकल चुकली की वेळ आणि पैसा दोन्हींवरही परिणाम होतो. नोकरी, व्यवसाय, शिक्षण प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा तगडी आहे. त्यामुळे पुढे जाण्यासाठी धावणं मुंबईकरांचा भाग आहे. मुंबईतील ट्रॅफिक टाळण्यासाठी अनेक लोक लवकर निघतात आणि वेळेवर पोहोचण्यासाठी गर्दीतून प्रवास करतात. मुंबईत वेळ वाया घालवणं म्हणजे संधी गमावणं. म्हणूनच मुंबईकर हे सतत घाईत असतात. मुंबईकर वेळेला फार महत्त्व देतात. वेळेत ऑफिसमध्ये पोहोचण्यासाठी कधीकधी धोकादायक वाहतूकही करतात. मुंबईकरांची मानसिकता ही फास्ट काम करण्याची आहे. झपाट्यानं निर्णय घेण्याची आणि जलद हालचाली करण्यात मुंबईकर पुढे असतात. कॉर्पोरेट जगतात वेळ पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळे नेहमीच मुंबईकर गर्दीत प्रवास करतात. मुंबईमध्ये बस, मेट्रो, ट्रेन सगळीकडे गर्दी असते. वेळ वाचवण्यासाठी आणि वेळेत पोहोचण्यासाठी मुंबईकर गर्दीतही प्रवास सुरूच ठेवतात.